हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 7 जानेवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर बांगलादेश सरकारने इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPLच्या प्रसारणावर अनिश्चित काळासाठी बंदी घातलेली आहे. भारताने चीनला मागे टाकून जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश बनलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे 72व्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन केले. दिल्ली शब्दोत्सव 2026 साहित्य आणि सांस्कृतिक महोत्सव नवी दिल्लीतील मेजर ध्यानचंद स्टेडियममध्ये आयोजित केला आहे. सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती ए मोहम्मद मुस्ताक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दरवर्षी 5 जानेवारी 2000, सॉरी, दरवर्षी 5 जानेवारी रोजी राष्ट्रीय पक्षी दिन साजरा केला जातो. निकोलस मादुरो यांच्या अटकेनंतर डेल्सी रॉड्रिग्ज यांची व्हेनेझुएलाच्या अंतरिम अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन दीवमध्ये घोगला बीचवर करण्यात आलेले आहे. डॉक्टर गणेश चव्हाण यांची 9व्या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. चीनमधील शास्त्रज्ञांनी रोबोटसाठी एक विशेष ई-स्किन विकसित केली आहे, ज्यामुळे रोबोटला स्पर्श आणि वेदना जाणवतील. दृष्टीहीनांसाठी पहिले ब्रेल ग्रंथालय उत्तर प्रदेश राज्यात उघडण्यात आले. संगीत कलानिधी पुरस्कार 2026ने सन्मानित झालेले RK Shri Ramkumar violin वाद्यांशी संबंधित आहे. Khutbat e Modi from the Red Fort या पुस्तकाचे प्रकाशन धर्मेंद्र प्रधान यांनी केले. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे तात्पुरते सदस्य म्हणून अलीकडेच बहरीन, कोलंबिया, कोंगो, लाटविया व लायबेरिया देशाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सागरी सुरक्षा, आपत्ती प्रतिसाद व आपत्कालीन व्यवस्थापन सुधारण्यासाठी अमित शहा यांनी एकात्मिक सुरक्षा केंद्र अंदमान व निकोबार बेट येथे सुरू केले. भारताच्या प्रजासत्ताक दिन 2026मध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उर्सुला वॉन डेर लेयन व अँटोनियो कोस्टा यांना आमंत्रित करण्यात आले आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.